श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की देवशयनी एकादशी. तर देवशयनी एकादशी आज आपण त्याविषयी व्हिडिओ पाहणार आहोत. तर देवशयनी एकादशीच्या दिवशी तसं जर पाहिलं तर संपूर्ण आषाढ महिनाभर आपण भरपूर सेवा करत असतो, पण देवशयनी एकादशी या दिवशी आपण विशेष अशा सेवा करत असतो. पहा, आता सहा जुलैला देवशयनी एकादशी आलेली आहे. तर या सहा जुलैच्या देवशयनी एकादशीच्या दिवशी आपण बऱ्याचशा सेवा करत असतो, पण पहा त्यासोबत आपल्याला ही एक सेवा नक्की करायची आहे पहा, म्हणजे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील पहा. तर या सेवेने ही जी सेवा आहे तर ही सेवा आपण दर महिन्याच्या किंवा पंधरा दिवसाच्या आपण दर एकादशीला ही सेवा केली तर आपला पूर्ण जो पितृदोष असतो तो दोष दूर होत असतो. पितृदोष दूर करण्यासाठी सुलभ भागवत म्हणजेच पहा भागवत, छोटे भागवत हे जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे पहा. तर हे पारायण आपल्याला दर एकादशीला करायचं आहे पहा. तर हे एकादशीच्या दिवशी आपण पारायण केल्याने पहा तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला ही एक सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे पहा. आता आपण केंद्रामध्ये जातो तर आपल्याला भरपूर माहिती केंद्रामध्ये दिली जाते. त्याचपैकी पहा पितृदोषासाठी, ग्रहदोषासाठी, म्हणजे अशा प्रत्येका प्रत्येकाचा प्रश्न हा वेगळा असतो, पण सर्वात मोठा जो असतो तो म्हणजे पितृदोष. कारण आपल्याला जसं आपल्याला गुरूंच्या आपण मानतो, गुरु जसे आहेत तसंच पहा आपल्याला कुलदैवत आणि पित पितृदेव ह्या दोघांचं आपल्याला करावंच लागत असतं. जरी आपण इतर देवांचं नाही केलं तरी चालेल, पण पहा आपल्याला पितृदेव आणि आपला कुलदैवत हे दोन्ही करावंच लागतं. जसं कुलदैवतचं केल्याच्यानंतर आपल्यावर कुलदैवत खुश होतं, त्याचप्रमाणे पितृदेवांचं जर आपण केलं तर पितृदेव आपल्यावरती खुश होतात. आणि जर आपल्याला पितृदोष लाग लागलेला जर असेल आपल्या घराण्याला, कुळाला, तर पहा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, कायम आजारपण राहतं, घरात भांडण तंटा, कोणाचंच कोणाशी पटत नाहीत, असे भरपूर कारणं असतात पहा. जर मुलांचे लग्न झाले तर त्यांना संतती प्राप्त न होणे किंवा काही काही वेळेस मुलांचे लग्नही न होणे हा संपूर्ण पितृदोषाचा प्रकार असतो पहा. म्हणजे पितृदोषामुळे हे त्रास होत असतात आपल्या घरामध्ये. त्यासाठीच पहा दर महिन्याच्या किंवा पंधरा दिवसांच्या आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे पहा. दर एकादशीला किंवा महिन्यातून दोन एकादशी येतात तर महिन्यातून दोन एकादशीला किंवा महिन्यातून एकदा असं आपल्याला दर महिन्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला हे भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे पहा. हे जे भागवत ग्रंथ आहे तर हा खूप मोठा ग्रंथ आहे, पण आपल्याला गुरुमाऊलींनी आपल्यासाठी छोटा ग्रंथ एक दिलेला आहे पहा.
तर छोटा ग्रंथ जो दिलेला आहे तर याचं आता आमच्या तिथे पहा केंद्रामध्ये दर एकादशीला भागवत ग्रंथाचं पारायण केलं जातं. तसंच पहा म्हणजे भरपूर सेवा सांगितल्या जातात, मी त्यानंतर सेवा तुमच्यासाठी घेऊन येते. तर पहा ही देवशयनी एकादशी ही सगळ्या एकादशींपेक्षा मोठी आहे. म्हणजे ह्या एकादशीचं व्रत जर केलं तर आपल्याला पूर्ण संपूर्ण बारा महिन्याचं एकादशी केल्यासारखं आपल्याला फळ मिळत असतं. आणि मग तुम्ही पूर्ण बारा महिने तुमच्याकडून जरी नाही हे भागवत पारायण करणं झालं तर ह्या देवशयनी एकादशीच्या दिवशी या निमित्ताने आपल्याला हे पारायण करायचं आहे पहा. तर ही देवशयनी एकादशीच्या दिवशी सुलभ भागवत हे पारायण करायचं आहे. बाकी तुम्हाला सांगितलं की तुळशीची पानं वगैरे आपण अर्पण करायचे आहेत किंवा व्यंकटेश स्तोत्र आपलं वाचन करायचं आहे, विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन करायचं आहे. कारण पाहता हे देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरिविष्णू निद्रावस्थेत जात असतात पहा. आणि हा जो चातुर्मासाचा काळ आहे तर हे चार महिने आहेत. तर आपण इथून पुढं देवशयनी एकादशीच्या नंतर आपण हा चातुर्मास पाळायला सुरुवात करतो. बऱ्याच ठिकाणी कांदे लसूण पाळलं जातं, वांगं पाळलं जातं, अशा गो भरपूर गोष्टी आहेत. आणि इथूनच पुढं आपल्या व्रतवैकल्याला सुरुवात झालेली आहे. आषाढी एकादशीपासून आपण इथून पुढे व्रतवैकल्य करण्यासाठी सुरुवात करत असतो. त्यानंतर आता पहिल्यानंतर गुरुपौर्णिमा वगैरे हे आपले सणही चालू होतील पहा नंतर. तर आपल्याला ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे देवशयनी एकादशीच्या निमित्ताने आपल्याला हे सुलभ भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. केंद्रात नाही जमलं तरी घरी केलं तरी पण चालेल. आता देवशयनी एकादशी येण्यासाठी अजून दोन तीन दिवस बाकी आहेत. तर पहा तोपर्यंत तुम्ही ज्यांना हवं आहे हे पुस्तक नाही आहे तुम्ही पाहितलं आपल्या आसपासच्या केंद्रामध्ये, आता केंद्र तर पहा प्रत्येक गावोगावी स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र झालेलं आहे, तिथं आपल्याला सर्व पुस्तकं वगैरे भेटतात. पण अजूनही जरी नसेल तर पहा जिथं पूजा साहित्याचं तुम्ही सामान आणता तिथे जर तुम्ही चौकशी केली तर तुम्हाला नक्की हे पुस्तक मिळून जाईल. तिथून तुम्ही हे पुस्तक घेतलं आणि जर हे पुस्तक म्हणजे ह्या ग्रंथाचं पारायण केलं तर तुम्हाला त्याचा नक्की म्हणजे नक्की अनुभव येईल. तुमची जी कुठलीही मनोकामना असेल ती मनोकामना पूर्ण होईल पहा. कारण ह्या व्र हे जे आपण हे व्रत करतो एकादशीचं, ह्या व्रतालाही तितकंच महत्त्व आहे आणि हे जे सुलभ भागवत जे ग्रंथ आहे ह्या ग्रंथालाही तेवढंच महत्त्व आहे पहा. त्यासाठी मी तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ घेऊन आले होते की पहा या देवशयनी एकादशीच्या दिवशी जशा आपण इतर बाकीच्याही सेवा करतो, मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण व्रत म्हणजे उपवास करतो. प्रत्येक आपण पहा जण आपल्याला जरी नाही पंढरपूरला जाणं झालं तर आपल्या गावामध्ये आपल्या आसपास जिथे कुठे विठ्ठलाचं मंदिर आहे म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथं आपण दर्शनासाठी जातो. तर त्याच प्रकारे आपल्याला हे सुद्धा पारायण करायचं आहे. आपल्या घरामध्ये केलं तरीही चालेल पा, आपल्या वेळेनुसार केलं तरी पण चालेल. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदीच तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी सकाळी केलं तरी पण चालेल पा. आपल्याला उपवास करायचा आहे, आपल्याला कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही, आपल्याला कोणाचंही वाईट चिंतन करायचं नाही. भले लोक आपल्याविषयी वाईट विचार करत असतील तरी करू द्या, पण आपल्याला कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही आहे पा. आणि आपल्याला ही देवशयनी एकादशी खूप चांगल्या पद्धतीने साजरी करायची आहे पा, कारण आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळायला हवं आहे. त्यामुळं आपल्याला सेवा खूप आपले आचार विचार चांगले ठेवून आपल्याला सेवा करायची आहे. विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये आपल्याला दंग व्हायचं आहे. पा भरपूर लोक आपल्या गावापासून म्हणजे आपल्या आसपास जिथे आस आपल्या पाहतो आपण की तिथून जिथून जिथून दिंडी गेलेली आहे, म्हणजे जिथून जिथून वारी निघालेली आहे प्रत्येक गावातून लोक हे गेलेले आहेत. मग आपल्याला वारीला नाही जाणं झालं तर आपण घरी राहूनसुद्धा सेवा करू शकतो विठ्ठलाची आणि आपल्याला ते सेवा केल्यानंतर आपल्याला त्याचंही पुण्य मिळेल. जसं की त्यांना आपण दिंडीत जाऊन त्यांना वारीत जाऊन फळ भेटतं, तसं आपण जरी घरी सेवा केलं तरी आपल्याला त्याचं फळ मिळून जाईल. तर यासाठीच मी तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेऊन आले होते की देवशयनी एकादशीनिमित्त आपल्याला पाही एक सेवा नक्की करायची आहे पहा, कारण ह्या सेवेने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तुमचा कसलाही प्रश्न असेल तर तुम्ही हे संकल्पयुक्तसुद्धा ही सेवा करू शकता, कारण याने नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल, मनोकामना पूर्ण होईल. कारण ह्या म्हणजे ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाचं खूप महत्त्व आहे आणि ह्या ग्रं ग्रंथामध्ये खूप अशी ताकद आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी ह्या ग्रंथाचं नक्की तुम्ही पारायण करा. चला तर मग आज मी तुमच्यासाठी हाच व्हिडिओ घेऊन आले होते. सुलभ भागवत एकादशीच्या दिवशी करायचं आपल्याला सेवा, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.